नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण खमंग चवदार असं हिरव्या मुगाचं वरण करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतले आहेत. तर हे माझ्या शेतातील आहेत. हे आता आपण कुकरमध्ये घालूया आणि याला दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मूग धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता वरून स्वच्छ पाणी घालूया. तर ज्या वाटीने आपण हिरवे मूग घेतले होते त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घालायचंय. तर एक वाटीसाठी मी तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि आता कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता सहा शिट्ट्या करून घेतल्यानंतर मी कुकर खाली काढून घेतलंय. याची वाफ पण गेलेली आहे. तर झाकण उघडून पाहूया. तर छान असे मूग शिजलेले आहेत. माझी ही घरची डाळ आहे त्यामुळे अगदी सहा शिट्ट्यात मस्त शिजली आहे. सहा शिट्ट्यांमध्ये अशी डाळ शिजलीच नाही तर तुम्ही आणखी एखादी शिट्टी करून घेऊ शकता. तर आता ही इथे व्यवस्थित शिजलेली आहे. रवी घेऊन याला छान घोटून घेऊया. आणि आता जरी तुम्हाला यामध्ये हिरवे मूग अख्खे दिसत असतील तरी फोडणी दिल्यानंतर मुगाचं वरण छान आळून येतं. थोडंसं घोटून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालूया. तर पाणी गरमच घालायचं कारण मूग पण गरमच आहेत, म्हणजे वरण चवीला छान लागतं. छान सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि आता लगेच वरणाला फोडणी देऊया. तर त्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये एक चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की एक चमचा जिरे घालायचेत. जिरे छान तडतडले की पाव चमचा हिंग घालूया. नंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि इथे मी आता एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेऊन वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूया आणि एक मिनिटभरच याला परतून घ्यायचंय. दोन लाल मिरच्या हाताने तोडून घातल्या आहेत. छान परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून घेऊया आणि लगेच हे हिरवे मूग आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते घालायचंय. बुडापासून एकदा सगळं चांगलं हलवून घ्यायचं आणि आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचंय. तर मी साधारण एक ग्लास पाणी घातलंय. तुम्हाला जसं वरण पाहिजे म्हणजे घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. बुडापासून सगळं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी येईपर्यंत थांबायचंय. तर आता हे वरण उकळायला नुकतीच सुरुवात झाली आहे. तर आणखी पाणी लागणार आहे, तर मी एक ग्लास आणखी पाणी घातलंय.
चवीनुसार मीठ घालूया आणि साधारण एक पाच ते सहा मिनिट आता छान हे वरण शिजवून घ्यायचंय. आता साधारण सहा ते सात मिनिट झाली आहेत. वरणाला छान खळखळून उकळी आली आहे, तर वरण शिजलेलं आहे. सुरेख असा याला रंग आलाय. शेवटी कोथिंबीर घालूया. तर आपण हिरव्या सालाची डाळ असती त्याचं वरण नेहमीच बनवतो. अशा अख्ख्या हिरव्या मुगाचं वरण सुद्धा एकदा अवश्य करून बघा, खायला खूप चविष्ट लागतं. भाकरी, पोळी, भात कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, तर जरूर बनवा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंट करून मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.